पती पत्नींनी डिव्होर्स घ्यायचा असं ठरवलं, आपल्याला कुठलेही मार्ग आहेत, नेमकं काय करायला लागतं, कुठल्या ग्राउंड्सवर डिव्होर्स मिळू शकतो, हे सगळं आपण पाहिलं. पण सगळ्यात कन्फ्युजिंग गोष्ट काय असते तर पुढची प्रोसिजर कशी असणार, त्याला किती वेळ लागणार, मुलांची कस्टडी कशी आणि कोणाकडे दिली जाईल, आणि मुख्य म्हणजे पोटगी किंवा कुठल्याही प्रकारचा कॉम्पेन्सेशन हे कसं कॅल्क्युलेट होतं, तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला डिव्होर्स पिटिशन फाईल करायच्या आधीच घ्यायला हवी. आणि म्हणूनच आजचा हा एपिसोड H to Oच्या या भागामध्ये आपण नेमकं हे सगळं जाणून घेणार आहोत की पोटगीची प्रक्रिया कशी असते आणि एकूणच घटस्फोटाची प्रक्रियेला वेळ किती लागतो, कशा कशावरती अवलंबून असते.
घटस्फोट घ्यायचा असं आजची पिढी सर्रासपणे म्हणते की एक काळ असा होता की लग्न होणं, मुलगी जेव्हा सासरी निघायची तेव्हा आई वडील तिला सांगायचे की तू मेली तरी तिथेच राहायचं, परत यायचं नाही. त्यामुळे तिची एक स्वाभाविक जबाबदारी अशी वाढलेली असायची की सासरच आपलं सगळं काही आहे. आता मुली मोठ्या असतात लग्नाच्या वयाने, स्वतःचा त्यांचा आत्मसन्मान, त्यांची स्वतःचं करिअर आणि त्यांची स्वतःची बुद्धी ह्या तिन्हीचा परिपाक म्हणजे त्या एक स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून निर्माण झालेल्या असतात. आणि या वयानंतर जेव्हा त्या लग्न करतात तेव्हा या तीन गोष्टींचा बळी देऊन त्या पुढे लग्न टिकवतील ही अपेक्षा करणं चुकीची आहे, असा एक प्रवाह आता दिसून येतोय. त्यामुळे लग्न होतानाच आजकाल मुलीचे आई वडील असं सांगतात की तुझं नाही पटलं तर तू निघून ये. म्हणजे माझ्या पाहण्यामध्ये पन्नास वर्षात तुमच्या घटस्फोट या किंवा लग्न या संस्थेची तुम्ही केले केलेलं किती डायल्युशन आपल्या पुढे पाहायला मिळतं. कारण लग्न ही संस्था दोन जीवांतून एक तिसरा जीव निर्माण करण्याकरता म्हणून आपल्या इथे पारंपरिक पद्धतीने निर्माण झाली होती. आज अशी स्थिती आहे की प्रत्येक बाईला आपण गर्भधारणा होऊ द्यायची किंवा नाही ही सुद्धा स्वतंत्र कायद्याने अशी तिला सूट आहे की ती नाकारू शकते. म्हणजे आपण कालाय तस्मै नमः म्हणा किंवा दुर्लक्ष होत आहे विवाह संस्थेकडे म्हणा किंवा कुटुंब संस्थाच संपवायची आहे म्हणा, कारण काही असू द्या, पण घटस्फोटाची पायरी जेव्हा चढायची वेळ येते तेव्हा दोन्ही पक्षांमध्ये नेमकं कारण काय घडलंय हे खरं कारण बाहेर येणं फार अवघड असतं. कारण शिकलेली लोक जी असतात ती वकील गाठतात, वकील त्यांना जे सांगतो त्याच्याप्रमाणे त्यांची पिटिशन दाखल केली जाते आणि पिटिशन होण्यापूर्वी सुद्धा घर घर घरातली माणसं, बाहेरची माणसं, मित्रमैत्रिणी वेगवेगळ्या अँगलनी त्यांना समजवतात की अरे तू जमवून घे, तू जरा विचार कर, काही दिवस वेगळं राहून पहा, सगळे पर्याय त्यांना सुचवल्या जातात. प्रश्न असा आहे की हे पर्याय जेव्हा सुचवतात तेव्हा असं मी म्हणतो की परदुःख खूप शीतल असतं. स्वतःवर जेव्हा एखादी गोष्ट घडते तेव्हा त्याची जी आपल्याला आच लागते ती आच नेमकी कशा पद्धतीची आहे हे जर असेल तर जेव्हा मला विचारतात की पिटिशनला उशीर का लागतो वगैरे, म्हणजे तीस वर्षापूर्वी पुण्यामध्ये एकाच मजल्यावर फॅमिली कोर्ट चालत होतं. आज डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या समोर पाच मजली इमारत आणि एका मजल्यावर चार कोर्ट, असे इतके कोर्ट चालून सुद्धा कोर्टातली गर्दी कमी होत नाही. म्हणजे इतका मोठा वर्ग आज विवाह संबंध संपवण्याकरता कोर्टात येताना दिसतो आणि त्याला आपण घटस्फोट म्हणतो. मग आता घटस्फोट घ्यायचं ठरलं की पहिली पायरी असते वकील गाठतो आपण. वकील तुम्हाला ती सगळी काय म्हणतात ना त्याची आरा आखणी करून देतो की म्हणून जेव्हा पिटिशन दाखल करण्यापूर्वी, आणि ज्युडिशरीचा असा नियम आहे की तुम्ही जे काही कंप्लेंटमध्ये लिहिता ते तुम्हाला कोर्टापुढे सिद्ध करावं लागतं. म्हणजे मला मारहाण केली, मला पैसे देत नाही किंवा असं जर एखाद्या बाईने पिटिशनमध्ये लिहिलं तर तिला ते सिद्ध करून द्यावं. त्यामुळे पिटिशन लिहिण्याची जी एक हे असतं त्याला आम्ही ड्राफ्टिंग म्हणतो, ती एक कलाच असते आणि ते आपल्या अशिलाच्या फायद्याच्या दृष्टीने ती पिटिशन तयार केली जाते. म्हणजे दोन्ही बाजूचे वकील आपल्या अशिलाला काय पाहिजे त्याच्याप्रमाणे ती पिटिशन तयार करतात. पिटिशन दाखल झाली की अपोजिट पार्टीला नोटीस सर्व होते. नोटीस सर्व झाल्यानंतर त्या अपोजिट पार्टीला वेळ दिला जातो की तुमचं काय म्हणणं आहे ते मांडा, ते की ते सगळं खरं असावं म्हणून विथ ॲफिडेव्हिट दाखल करतात. जनरली असं असतं की एकदा तुमचा जबाब आल्यानंतर तुम्हाला विचारतात की तुम्हाला आता काउन्सिलरकडे पाठवल्यानंतर किंवा आधी काउन्सिलरकडे पाठवल्यानंतर तुम्हाला एकमेकांशी बोलायचं आहे का, काही तडजोड करायची आहे का, तुम्हाला पैशा अदल्याच्या संबंधात काही एकमेकांशी देवाणघेवाण करायची आहे का, जर मुलं असतील तर कशी करायची आहे, समजा बायको कमावती नसेल तर पोटगी कशी पाहिजे, वगैरे तुम्ही काउन्सिलरच्या समोर दोघं म्हणून सुद्धा हे ठरवू शकता. एकदा काउन्सिलरचा रिपोर्ट फायनल होऊन कोर्टात आला की त्याच्यानंतर प्रत्यक्षात तुमचा खटला उभा राहतो आणि खटला जो उभा राहतो तेव्हा तुम्हाला आमच्या भाषेमध्ये तुम्ही जे काही मांडलाय त्याच्या दोन्ही पक्षाचे एकमेकांशी रुजवात होते, याला क्रॉस एक्झामिनेशन वगैरे म्हणतो आपण. आणि हे सगळं झाल्यानंतर सुद्धा परत जज इमिजिएटली तुम्हाला डिक्री पास करत नाही. ते परत म्हणतात की हे सगळं ऐकलं मी, पण तरी मला असं वाटतं की एक चान्स घेऊन बघता का. काही वेळेला असं असतं की अगदी पांढऱ्या रंगा इतकं स्वच्छ असतं की या दोघांचं पटणारच नाहीये. प्रश्न असा असतो की आर्थिक देवाणघेवाणमध्ये कसं तोडायचं आहे किंवा काय मागायचं आहे. पोटगी मिळण्याचे नियम जे असतात ते असे असतात की जर बाई कमावती नसेल, म्हणजे खरा नियम असा आहे की either spouse has to pay the person who is having money. आता आयदर स्पाउसमध्ये असा क्वचित प्रसंगी असा प्रसंग येतो की पुरुष कमावता नाही आणि बाई कमावती आहे, then she has to pay.
आणि म्हणून जेव्हा पिटिशन डिक्री जेव्हा पास करायची वेळ येते तेव्हा तुम्हाला पोटगी, त्याच्यानंतर तुमच्या असणाऱ्या मुलांचं, त्याच्यानंतर प्रॉपर्टीचं, जॉईंट तुमचे जे काही देवाणघेवाण केलेली आहे, स्त्रीधन, या सगळ्याचं विवरण त्या डिक्रीमध्ये यायचं असतं. म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळेला त्या तारखेला त्याचं तुम्हाला अफिडेव्हिट म्हणा किंवा एव्हिडन्स ऍक्ट प्रमाणे तुम्हाला तो खरा आहे मी जे काही म्हणतो त्याचे तुम्हाला सगळे कागदपत्र दाखल करावे लागतात. सगळे कागदपत्र दाखल झाल्यानंतर आणि काउन्सिलरचा रिपोर्ट पाहिल्यानंतर आणि दोन्हीकडच्या बाजूंनी सांगितलं की आता आम्हाला पुढे काही सांगायचं नाही, त्याला आम्ही क्लोजिंग पुरशीस म्हणतो, की दोन्ही वकील सांगतात की क्लोजिंग पुरशीस दाखल केली आहे, जज साहेबांनी आता डिक्री पास करावी, ऑर्डर करावी. डिक्री पास म्हणजे ऑर्डर करावी ती that converts into decree which is executable outside. आणि जेव्हा तुम्हाला डिक्री हातात पडते तेव्हा त्याच्यामध्ये सगळं लिहिलं असतं. आणि त्याच्यातून दुसरी एक गोष्ट महत्वाची असते की every person has a right of appeal. म्हणजे तुम्ही जर त्या डिक्रीला सहमत नसाल तर within thirty days you get a chance to go for appeal. आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी पाच मिनिटांत जे तुम्हाला म्हणलं ते सगळं व्हायला काही वेळेला दोन दोन चार चार वर्षही जातात, काही वेळेला पाच वर्ष लागतात, काही वेळेला वर्षातही संपतं. समजूतदारपणा असेल दोघांचा, एक नाही फार देवाणघेवाणीमध्ये कटकट करायची नसले तर लगेचही होऊ शकतं. प्रश्न असा असतो की मुलांचा जर बारा वर्षापर्यंतची जर मुलं असतील तर जनरली नेहमी मुलं आईकडे जातात. आईने धर्मच बदललेला आहे, काही कल्ट बदलून दुसऱ्या ह्याच्यात गेली आहे आणि ती बाई आज मुलं सांभाळायला सक्षम नाही, तर मग ती मुला त्या मुलांची कस्टडी वडिलांकडे जाऊ शकते. आणि प्रॉपर्टी, पोटगी आणि मुलांची कस्टडी ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या प्रत्येक वेळेला केस टू केस डिफर होतात. आणि त्याचं कारण असं आहे की ह्या सगळ्या डिफर होण्याचं कारण असं की रोज आपल्या इथला सामाजिक परिस्थिती बदलते आहे आणि सुप्रीम कोर्टात जे नवे कायदे म्हणजे जे जजमेंट येतात ते खालच्या कोर्टाकरता कायदे असतात, तर ते रिफर केल्यानंतर कुठलाही खालच्या कोर्टातला माणूस ऑर्डर करतो, डिक्री पास करतो.
पोटगी कशी घ्यायची, मुलांची कस्टडी कुठे जाणार, या आणि अशा अनेक गुंतागुंतींच्या गोष्टींबद्दल आपण आत्ताच ऐकलं. तेव्हा घटस्फोट घेणं जर अपरिहार्य असेल तर ही सगळी माहिती आपल्याला आधीच असली तर पुढचा निर्णय घेणं हे आपल्याला सोपं होऊ शकतं. अर्थातच याविषयी आपल्याला काहीही माहिती, मार्गदर्शन किंवा मदत हवी असेल तर नक्की संपर्क साधा हीलिंग स्पेस काउन्सिलिंग सेंटरशी. लवकरच भेटू H to Oच्या पुढच्या भागात, हीलिंग टू ओव्हरकम, अर्थातच health talks and healing talks by Healing Space.